सर्वांना नमस्कार. मी Savita Shingda. आज पर्यावरण दिनानिमित्ताने हा छोटासा व्हिडिओ बनवला आहे. मित्रांनो, वृक्षवल्ली आम्हा सोयरे असे संत तुकाराम महाराजांनी म्हटले आहे. याचा अर्थ हे वृक्ष, हे पर्यावरण आमचे सगळे सोयरे आणि नातेवाईक आहेत. आदिवासी समाज आणि निसर्ग यांचे नाते अतिशय घट्ट आणि परस्परावलंबी आहे. आपला हा आदिवासी समाज परंपरेनुसार नद्या, जंगल आणि नैसर्गिक संसाधनावर अवलंबून आहे. आदिवासी जमातींना म्हणजे आपल्या पूर्वजांना असलेल्या पारंपरिक ज्ञानामुळे पर्यावरणाचे संरक्षण होत आले आहे. आदिवासी समाजात पर्यावरणाला देवता मानतात. नद्या, डोंगर, झाडे, पशु, पक्षी, फुलं इत्यादींना पूज्य मानलं जातं. त्यामुळे पर्यावरण संरक्षणाला प्रोत्साहन मिळतं. परंतु आज खाणकाम, धरणे आणि औद्योगिक प्रकल्पांमुळे आदिवासींना त्यांच्या मूळ जागेवरून हलवण्यात येताना दिसते. त्यामुळे त्यांचे पर्यावरणाशी असलेले घट्ट नाते तुटताना दिसत आहे. आज मानव स्वतःच्या प्रगतीसाठी निसर्गाशी खूप मोठ्या प्रमाणात केलेली छेडछाड, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात पर्यावरणीय समस्या दिसून येत आहे. जगाला तापमानवाढीसारख्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. ऋतुचक्रातही अनियमितता दिसून येते. याचीच प्रचिती म्हणजे उन्हाळ्यात पडणारा अवकाळी पाऊस होय. आज संपूर्ण जगात अनेक सरकारे पर्यावरण संरक्षणासाठी प्रयत्न करताना दिसतात. अनेक उपक्रमही राबवले जातात. पण हा केवळ दिखावाच असे मला वाटते. याचे एक उदाहरण म्हणजे आपल्याकडे होणारे I P L स्पर्धा बघता येईल, ज्यामध्ये प्रति डॉट बॉलमागे पाचशे झाडे लावण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. खरंच ही झाडे लावली जातात का, असा अनेकांना प्रश्न पडला आहे. त्याचप्रमाणे सरकार वृक्ष वृक्ष लागवडीसाठी अनेक उपक्रम चालवत असते. पण हे करत असताना एखाद्या मोठ्या प्रोजेक्टसाठी हजारो झाडे ही सहज तोडली जातात. मला वाटते की आपण केवळ सरकारी उपक्रमांवर आणि कागदी निर्णयांवरती अवलंबून न राहता स्वतःपासून पर्यावरण संरक्षणाची जबाबदारी घेतली पाहिजे. म्हणूनच आपल्याला जितकं होईल तितकं आपण पर्यावरण संरक्षणासाठी आणि पर्यावरण वाढीसाठी कटिबद्ध राहूया. जाता जाता इतकंच म्हणेन की आपल्याला पूर्वजांनी दिलेल्या वारसा हक्कानुसार निसर्गाशी जे आपले पूर्वीचे नाते आहेत ते तसेच टिकून ठेवूयात. सर्वांना पर्यावरण दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.